नमस्कार, Vividha Recipesमध्ये आपणा सगळ्यांचं खूप स्वागत. महाशिवरात्री जवळ आलेली आहे, त्यासाठी आपण उपवासाचे काही पदार्थ बघणार आहोत. प्रथम उपवासाची मिसळ बघतो आहोत. त्यासाठी आपण अर्धी वाटी शेंगदाणे दोन तास भिजत घातलेले आहेत, बारा पंधरा हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं जे साल काढून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मिरच्यासुद्धा देठ काढून स्वच्छ धुतल्या आहेत. हे एकत्र वाटून ठेवणार आहोत बाजूला. त्यानंतर दोन रताळी आणि काही बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत, ते साल काढून ठेवायचे आहेत. बटाटे अजूनसुद्धा आहेत बाजूला उकडलेले. उपवासाचे पदार्थ जास्त असल्यामुळे व्हिडिओ दोन भागात केलेला आहे. दुसरा भाग दुसऱ्या दिवशी अपलोड करणार आहे. सगळे पदार्थ कमी तेलातील आणि तुपातील आहेत, त्यामुळे दुसरा भाग देखील तुम्ही नक्की बघा. आता आपण अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे आणि काही खोबऱ्याचे काप घेतले आहेत, ओल्या खोबऱ्याचे काप. या ठिकाणी तुम्ही सुकं खोबरं देखील घेऊ शकता. हे एकत्र वाटून बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर आपण रताळं किसून घेणार आहोत. रताळं आपण सुरुवातीला पॅटीससाठी वापरणार आहोत आणि नंतर रताळ्याचा एक गोड पदार्थ आपण करणार आहोत. यापूर्वी देखील उपवासाचे काही पदार्थ मी दाखवलेले आहेत. पित्तशामक सूप दाखवलेलं आहे उपवासाचं. रताळ्याचे पॅटीस आहेत वेगळ्या प्रकारचे, आज आपण वेगळे करणार आहोत. आणि खुसखुशीत असे साबुदाणा वडे देखील दाखवलेले आहेत. सगळ्याची लिंक मी खाली देते, ती जरूर बघा आणि ते पदार्थ देखील तुम्ही उपवासाला करू शकता. हे रेडीमेड राजगिरा पीठ आहे. या जागी तुम्ही उपवासाला चालणारं कुठलंही पीठ घेऊ शकता. आपण हे बाइंडिंगसाठी वापरणार आहोत पॅटीसमध्ये. आता आपण जे बटाटे आणि रताळे किसलेले आहेत ते एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, हे काढून घेतलं आहे एका बाउलमध्ये. त्यानंतर यात दोन ते तीन टेबलस्पून आपण राजगिऱ्याचं पीठ घालणार आहोत. यात जो ओलसरपणा असतो तो राजगिऱ्याचं पीठ शोषून घेतं, त्यामुळे आपलं हे मिश्रण घट्ट होतं आणि आपण जे पॅटीस करणार आहोत ते तुटत नाहीत. मळताना आपण अंदाज घेऊन आणखी थोडं देखील घालू शकतो. मीठ घातलेलं आहे त्यानंतर, आणि आपण जे मिरची आलं वाटून ठेवलं होतं ते आपण चवीप्रमाणे यात घालायचं आहे. आपल्याला कितपत तिखट हवे आहेत. काय होतं, रताळ्याला गोडसरपणा असतो, थोडा गोडसर चव असते, त्यामुळे तिखट हवं तर तुम्ही जास्त घाला. जिरेपूड घातली आहे पाव चमचा. आता हे मळताना आपल्याला आधी सांगितल्याप्रमाणे जर सैल वाटलं तर आपण यात आणखी थोडं राजगिरा पीठ घालू शकतो. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे. कोथिंबीर चिरून घातली की ती चांगली मिक्स केल्यानंतर आपण पॅटीस करायला घेणार आहोत. चांगली मिक्स करायची आहे आणि साचा असेल तर साच्याने करायचे किंवा हाताने नुसते चप्पट गोल गोल असे पॅटीस देखील आपण वळू शकतो. साच्याला आधी तेल लावून घ्यावं लागतं. मी आधी साच्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि खाली ताटलीला देखील तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे चिकटत नाहीत पॅटीस. हे उपवासाचंच तेल आहे, शेंगदाण्याचं तेल वापरलं आहे सगळीकडे, किंवा मग साजूक तूप. आता हा गोळा त्यात बरोबर बसवून त्या आकाराचा आपण पॅटीस करणार आहोत.
त्यात चिकटणार नाही आहे कारण आपण तेल लावलेलं आहे. अशा प्रकारे दाबून आकार द्यायचा आहे आणि नंतर साचा अलगद काढून घ्यायचा आहे. पातळ हवे असतील तर तुम्ही पीठ कमी देखील भरू शकता. हे पूर्ण भरलं की जाड झाले जास्त. पातळ पातळ हवे असतील पॅटीस तर अर्ध पीठ घेऊ शकता याच्या. हे बघा, अशा प्रकारे सगळे पॅटीस करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण गॅसवर पॅन ठेवणार आहोत आणि त्यावर थोडं शेंगदाण्याचं तेल किंवा साजूक तूप दोन्हीपैकी तुम्ही काहीही घालू शकता. अगदी थोडं घालायचं आहे, यापेक्षासुद्धा कमी घातलं तरीही ते छान फ्राय होतात, शॅलो फ्राय. हे असे झालेले आहेत आपले पॅटीस. आता हे आपण पॅन चांगला तापल्यावर त्यावर घालणार आहोत. तापल्यानंतर गॅस मीडियम करायचा आहे. मीडियम फ्लेमवर हे व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. डीप फ्राय करावे लागत नाहीत, आपल्याला कमी तेल वापरायचं आहे म्हणून आपण शॅलो फ्राय करतो आहोत, डीप फ्राय करायची गरज नाही. त्यानंतर हे दोन्ही बाजूंनी छान असे खरपूस तळायचे आहेत. दोन्ही बाजूंनी असे झाले की ते आपण काढून घेणार आहोत. हे तुम्ही असे नुसते चटणीबरोबर सुद्धा सर्व करू शकता किंवा मिसळीबरोबर. आपण मिसळीत आधी बटाट्याची भाजी खाली लावणार आहोत, त्याऐवजी हे पॅटीस देखील खाली लावू शकतो आणि त्यावर मिसळ घालून देऊ शकतो. जसं आपल्याला आवडेल त्याप्रमाणे आपण सर्व करायचं आहे. त्यानंतर आपण चटणीसाठी ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडी कोथिंबीर आहे मूठभर आणि ओल्या खोबऱ्याचा किस आहे. आपल्या आवडीप्रमाणे तिखट मिरच्या कमी जास्त करायच्या आहेत. अर्धा चमचा जिरे आहेत आणि त्यानंतर मीठ आणि लिंबू. लिंबू आपण हे पिळणार आहोत मिक्सरमध्ये जेव्हा हे सगळं घालू तेव्हा, त्यामुळे हिरवा रंग चांगला तसाच्या तसा राहतो, काळपट पडत नाही चटणी. आणि चवीप्रमाणे आता मीठ घेतलं की हे सगळं आपण मिक्सरला लावणार आहोत. थोडं पाणी घालून ही चटणी वाटून ठेवायची आहे. त्यानंतर आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे, तूप घातलेलं आहे एक टेबलस्पून आणि तूप तापल्यानंतर त्यावर जिरे घातलेले आहेत. जिरे तडतडले की आपण सुरुवातीला जे मिरची आणि आलं याचं वाटण करून ठेवलेलं आहे ते वाटण यावर थोडं घालायचं आहे आणि परतवायचं आहे लगेच. त्यानंतर त्यावर आपण उकडून साल काढून फोडी केलेले बटाटे घालणार आहोत. या बटाट्याच्या फोडी त्यावर घातल्या आहेत आणि हे चांगलं परतवून घ्यायचं आहे. जरी बटाटे उकडलेले असतील तरीही भाजी छान परतवली की त्याला चांगली टेस्ट येते. नुसती उकडलेले आहेत म्हणून आपण थोडी हलवून बंद करायची नाही आहे, व्यवस्थित परतवायची आहे. मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे.
आणि व्यवस्थित परतवून घेतो आहोत. तीन चार मिनिट परतवल्यानंतर त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर मिक्स केल्यानंतर आपण खोबरं जे असतं, ओलं खोबरं खवलेलं, ते यावर घालणार आहोत आणि ते घातल्यानंतर जास्त परतवायचं नाही आहे. ओलं खोबरं घातलं की लगेच भाजी उतरवायची आहे, जरा मिक्स करून उतरवायची आहे. ही भाजी तुम्ही एरवीसुद्धा करू शकता, उपासालाच केली पाहिजे असं नाही. छान लागते ही भाजी ओलं खोबरं घालून, कोथिंबीर भरपूर घातलेली असली की छान होते. आता ही काढून ठेवायची आहे. त्यानंतर आपण मिसळीचा जो कट आहे तो करायला घेणार आहोत. एक चमचाभर तूप किंवा तेल घालायचं आहे. कडकडीत तापल्यानंतर जिरे घातले आहेत. तडतडल्यानंतर हिरवी मिरची आणि आलं जे वाटून ठेवलं होतं ते घातलं आहे. त्यानंतर लाल तिखट आणि काश्मीरी लाल तिखट असं दोन्ही घातलं आहे. रंगासाठी काश्मीरी लाल तिखट आहे. थोडं हलवून पाणी घालायचं आहे, परंतु ते आधी तेलावर मात्र घालायचं आहे कारण त्याने रंग छान येतो. आता यावर आपण दाणे आणि ओलं खोबरं जे वाटून ठेवलेलं होतं ते घातलेलं आहे. याची आपण ग्रेव्ही करून घेणार आहोत. आपल्याला जित जितकी घट्ट किंवा पातळ हवी त्याप्रमाणे आपण यावर गरम पाणी घालायचं आहे. पाणी आधी बाजूला गरम करून ठेवायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही आहे. हे बघा, आधी हे वाटण जरा परतवून घेतलं आहे आपण आणि त्यानंतर त्यावर पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यानंतर चांगली उकळी येऊ द्यायची आहे त्याला. हलवून मिक्स करायचं आहे पाण्यात. चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण चवीप्रमाणे त्यात मीठ घालायचं आहे. आता आपल्याला जर वाटलं हे पातळ आहे तर यात आपण थोडं राजगिऱ्याचं पीठ अशी पेस्ट करून घालू शकतो. ऑप्शनल आहे हे. मिसळीचा कट पातळ असला तरी चालतो, कारण त्यात आपण नंतर अनेक पदार्थ घालणार असतो. आता याला चांगली उकळी आलेली आहे. कोथिंबीर घालायची गरज नाही आहे, कारण आपण नंतर प्लेटिंग करताना वरून कोथिंबीर घालणार आहोत. त्यामुळे आता हे चांगलं उकळल्यानंतर उतरवून बाजूला ठेवायचं आहे आणि प्लेटिंग करायला घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये आपण हे सगळं काढून घेतलेलं आहे. पॅटीस आहेत, कोथिंबीर चिरून ठेवली आहे, लिंबाची फोड आहे, त्यानंतर बाहेर वाट्यांमध्ये हिरवी चटणी आहे आणि आपण उकडलेले शेंगदाणे एका वाटीत आहेत.
एका वाटीत बटाट्याची भाजी, त्यानंतर बटाट्याचा चिवडा आहे बाजूला.
आता या मोठ्या बोलमध्ये आपण बटाट्याची भाजी काढून घेत आहोत. त्याऐवजी पॅटीस ठेवले तरीही चालतील. त्यावर कट घालतो आहोत आणि त्यानंतर त्यावर आपण जो बटाट्याचा रेडीमेड चिवडा आहे तो घालणार आहोत. चिवडा घातल्यानंतर आपण बाजूला वाटीत शेंगदाणे उकडून ठेवलेले आहेत ते घालायचे आहेत. शेंगदाणे घातल्यानंतर आपण जी कोथिंबीर बारीक चिरून ठेवली आहे ती घालून ओलं खोबरं भुरभुरायचं आहे आणि सर्व करायचं आहे.